नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी डॉक्टर सुवर्णा सर्वप्रथम क्रॉप एक्सपर्ट या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण बघूया सोयाबीनची उत्तम आणि योग्य वाणं कोणकोणती आहेत. त्याआधी सर्वप्रथम जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील आणि ज्यांनी आपल्या यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी पटकन सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत वेळेत पोहोचतील. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण बघूयात सर्वप्रथम जे एस त्र्याण्णव झिरो पाच ही व्हरायटी. जे एस त्र्याण्णव झिरो पाच ही व्हरायटी नव्वद ते पंच्याण्णव दिवसामध्ये काढणीसाठी येते. ही साधारण तीस ते पस्तीस किलोग्रॅम आपल्याला एकरी बियाणं वापरावं लागतं. आता या व्हरायटीची खासियत म्हणजे वीस ते पंचवीस टक्के ज्या शेंगा असतात त्यामध्ये दाणे चार ते पाच दाणे या शेंगांमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आता यामध्ये महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र या भागामध्ये ही व्हरायटी सर्वात जास्त लागवड केली जाते. काही काही शेतकरी ज्या एरियामध्ये पाण्याची कमतरता आहे त्या एरियामध्ये सर्वात जास्त या वाणाचा उपयोग केला जातो, कारण ही व्हरायटी वॉटर रेझिस्टंट व्हरायटी आहे. म्हणजे ज्या एरियामध्ये पाणी नाही, पाण्याची कमतरता आहे, अशा देखील एरियामध्ये आपण या व्हरायटीची पेरणी देखील करू शकतो. आता आपण बघूयात दुसरी व्हरायटी एम ए यू एस एकशे बासष्ट ही व्हरायटी. ही व्हरायटी सर्वसाधारण शंभर ते एकशे तीन एकशे चार दिवसामध्ये ही व्हरायटी काढणीसाठी येते. आपल्याला एकरी तीस किलो बियाणं या व्हरायटीचं वापरावं लागतं. आता ही व्हरायटी देखील उभी वाढणारीच आहे, पण याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण या सोयाबीनचं हार्वेस्टिंग हे हार्वेस्टर मशीनने करू शकता. आता ते का, तर सोयाबीनच्या बुंध्यापासून तर शेंड्यापर्यंत कंटिन्युअस शेंगा लागलेल्या असतात, त्यामुळे आपल्याला हार्वेस्टरने हार्वेस्टिंग करणं अगदी सोपं जातं. आता आपण बघूया तिसरी व्हरायटी ए एम एस शंभर एकोणचाळीस आंबा ही व्हरायटी. ही व्हरायटी लागवडीसाठी साधारण तीस किलो एकरी आपल्याला बियाणं वापरायचं आहे. साधारण चौऱ्याण्णव ते शहाण्णव दिवसामध्ये ही व्हरायटी हार्वेस्टिंगला येते आणि लवकर परिपक्व होणारी व्हरायटी म्हणून ओळखली जाते. आता या व्हरायटीची सर्व सगळ्यात महत्त्वाची खासियत म्हणजे खोडकूज असेल, मुळकूज असेल, चक्रीभुंगा असेल किंवा खोडमाशी असेल यांसारख्या किडींना आणि रोगांना ही व्हरायटी रोगप्रतिकारक आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दहा ते बारा दिवस आपल्याकडनं काढणीसाठी लेट जरी झालं तरी ह्याच्या शेंगा फुटत नाही. याचं वाण देखील बाजारात थोडंसं मिळणं दुर्मिळ आहे, कारण हे वाण मार्केटमध्ये नवीन आहे. ही व्हरायटी मार्केटमध्ये नवीन असल्या कारणाने बाजारामध्ये पाहिजे त्या प्रमाणामध्ये उपलब्ध होणार नाही. आता आपण बघूयात जे एस पंच्याण्णव साठ ही व्हरायटी. ही व्हरायटी ब्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशी दिवसामध्ये काढणीला येते. आपल्याला एकरी साधारण चाळीस किलो बियाणं हे पेरणीसाठी वापरायचं आहे. ही किडी आणि रोगांना सहनशील अशी व्हरायटी आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये लागवडीमध्ये किंवा पेरणीमध्ये जर व्यवस्थित अंतर राहिलं नाही तर फांद्यांची योग्य अशी वाढ होत नाही, त्यामुळे ती देखील एक आपल्याला ही व्हरायटीची लागवड करताना काळजी घेणं गरजेचं असणार आहे.
आता आपण बघूयात के डी एस सातशे सव्वीस ही व्हरायटी. ही व्हरायटी पेरणीसाठी सर्वसाधारण आपल्याला वीस किलो एकरी बियाणं वापरायचं आहे आणि लागवड जर करणार असाल तर दहा ते बारा किलो एकरी बियाणं तुम्ही वापरू शकता. ही व्हरायटी शंभर ते एकशे पाच एकशे सहा दिवसामध्ये परिपक्व होते आणि काढणीसाठी योग्य होते. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या व्हरायटीला जास्त पाणी लागतं, त्यामुळे ज्या एरियामध्ये पाण्याची कमतरता आहे अशा शेतकरी मित्रांनी ही व्हरायटी लावू नका. त्यानंतर जास्त बियाणं जर आपण या व्हरायटीचं पेरलं तर किडी आणि रोगांचा जास्त प्रादुर्भाव होतो, कारण जवळजवळ लागवड किंवा पेरणी जर असेल तर फांद्या देखील जास्त वाढत नाही, त्यामुळे उभी वाढ देखील खुंटली जाते. त्यामुळे ही व्हरायटी जर अवेलेबल असेल, लावायला थोडं डिले जरी झालं, लेट झालं तरी काही हरकत नाही, परंतु जास्त उत्पादन देणारी के डी एस सातशे सव्वीस ही व्हरायटी आहे. आता आपण बघूया सातशे त्रेपन्न किमया ही व्हरायटी. ही व्हरायटी साधारण अठ्ठ्याण्णव ते शंभर दिवसामध्ये काढणीसाठी येते. या व्हरायटीला सगळ्यात जास्त फांद्या लागतात, त्यामुळे जास्त शेंगाही लागतात. आता ही व्हरायटी लागवड करत असताना लागवडीला आपल्याला साधारण दहा ते बारा किलो एकरी बियाणं वापरायचं आहे आणि जर पेरणी करणार असाल तर वीस किलो एकरी बियाणं आपल्याला वापरायचं आहे. या व्हरायटीची खासियत म्हणजे खोडकूज असेल, मुळकूज असेल, तांबेरा असेल यांसारख्या किडींना आणि रोगांना ही व्हरायटी रोगप्रतिकारक करते, त्यामुळे देखील आपण ही व्हरायटी वापरू शकता. परंतु मार्केटमध्ये हे बियाणं सहजरित्या उपलब्ध होणार नाही, ती एक काळजी घ्या. आणि मार्केटमध्ये शक्यतो बियाणाची निवड करताना कंपनीची निवड योग्य करा. आता आपण बघूयात के डी एस नऊशे ब्याण्णव फुले दुर्वा ही व्हरायटी. ही व्हरायटी सर्वसाधारण शंभर ते एकशे पाच दिवसामध्ये काढणीला योग्य होते. सर्वसाधारण पेरणीसाठी आपण वीस किलो एकरी बियाणं आपल्याला वापरायचं आहे आणि जर तुम्ही लागवड करत असाल तर दहा ते बारा किलो एकरी तुम्हाला बियाणं वापरायचं आहे. पण आता या व्हरायटीची पेरणी लागवड करत असताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे. हे बियाणं मार्केटमध्ये सहजरित्या विक्रीसाठी उपलब्ध नाही, जरी असेल तरी बीडर सीड आणि फाउंडेशन सीड म्हणूनच मार्केटमध्ये उपलब्ध होतं, कारण या बियाणाचा उपयोग फाउंडेशन तयार करण्यासाठीच केला जातो. परंतु खूप साऱ्या कंपन्या फसवणूक करून हे बियाणं मार्केटमध्ये उपलब्ध करतात, त्यामुळे शेतकरी मित्रांनो आपल्याला काळजी घ्यायची आहे हे बियाणं घेत असताना, कारण मार्केटमध्ये सहजरित्या तर ते उपलब्ध होत नाही आणि जरी असेल तरी चुकीच्या कंपनीच्या नावाने हे बियाणं विक्रीसाठी उपलब्ध केलं जातं, त्यामुळे शक्यतो या बियाण्याची निवड करताना काळजी घ्या. आता आपण बघूयात मध्यम वाढणारी किंवा मध्यम फांद्या येणाऱ्या व्हरायटी कोणत्या. यामध्ये सर्वप्रथम बघूयात जे एस तीनशे पस्तीस ही व्हरायटी. ही व्हरायटी साधारण शंभर ते एकशे वीस दिवसामध्ये काढणीला योग्य होते. सर्वसाधारण बघायला जर गेलं तर या व्हरायटीचं ज्यावेळी आपण पेरणी किंवा लागवड करतो तर सत्तर टक्के जर्मिनेशन पाहायला मिळतं, तीस टक्के जर्मिनेशन या व्हरायटीमध्ये होत नाही, त्यामुळे ती एक काळजी घ्या. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही स्ट्रेस रेजिस्टंट व्हरायटी आहे, त्यामुळे पिकावरती तणाव जरी आला किंवा काढायला उशीर जरी झाला तरी उष्णतेमुळे याच्या शेंगा तडकल्या जात नाहीत.
सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे या व्हरायटीमध्ये खोडकिडा आणि चक्री भुंगा यांसारख्या किडी जास्त प्रमाणामध्ये अटॅक करतात. आता आपण बघूयात दुसरी व्हरायटी डी एस दोनशे अठ्ठावीस कल्याणी ही व्हरायटी. ही व्हरायटी सर्वसाधारण शंभर ते एकशे पाच दिवसामध्ये काढणीला येते. या व्हरायटीची खासियत म्हणजे याचे दाणे अगदी टपोरे असतात आणि एका शेंगामध्ये आपल्याला सर्वसाधारण दोन ते तीन दाणे पाहायला मिळतात. त्यामुळे या देखील व्हरायटीचा आपण वाण हा मध्यम वाढीसाठी किंवा मध्यम फांद्या येण्या येणाऱ्या वाणांमध्ये आपण वापरू शकता. आता आपण बघूयात एम ए यू एस सहाशे बारा ही व्हरायटी. ही व्हरायटी सर्वसाधारण त्र्याण्णव ते अठ्ठ्याण्णव दिवसामध्ये काढणीला येते. आपल्याला एकरी पंचवीस किलो बियाणं पेरणीसाठी वापरायचं आहे. या व्हरायटीची खासियत म्हणजे कोणत्याही वातावरणामध्ये ही व्हरायटी तग धरते. त्यामुळे पाणी जास्त असेल किंवा पाणी असेल, पाण्याची कमतरता असेल तरी देखील तुम्ही या वाणाची निवड करू शकता. मध्यम फाने आणि मध्यम वाढ होणारे हे वाण आहे. आता यामध्ये शेतकरी मित्रांनो काळजी घ्या, योग्य कंपनीची निवड करा, कारण हे बियाणं मार्केटमध्ये सहजरित्या उपलब्ध होत नाही. शेतकऱ्याची यामध्ये फसवणूक होऊ शकते, त्यामुळे चांगलं बियाणं घ्या. चला तर मग आता आपण बघूयात काही महत्त्वाच्या टिप्स ज्या आपल्याला बियाणं खरेदी करतेवेळी लक्षात घ्यायच्या आहेत. बाजारामध्ये आलेलं नवीन बियाणं खरेदी करण्याचा निर्णय घेणं टाळा, कारण ते फाउंडेशन सीड म्हणून वापरण्यासाठी मोठ्या आणि चांगल्या कंपन्या लवकरात लवकर बाजारात आणत नाहीत, उलट ते मल्टिप्लिकेशनसाठी त्याचा वापर करतात. त्यामुळे बाजारात नकली बियाणं येण्याचा धोका असतो. जर आपल्याला नवीन बियाणं उपलब्ध होत नसेल तर खूप साऱ्या कंपन्या भेसळयुक्त बियाणं शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची काळजी म्हणजे बियाणं खरेदी करतेवेळी नावलौकिक किंवा नावाजलेल्या ज्या कंपन्या आहेत त्याच कंपन्यांचं बियाणं खरेदी करा. तर आता आपण जी काही माहिती बघितली, सोयाबीनचे योग्य वाण कोणते, अयोग्य वाण कोणते, कशा पद्धतीने निवड केली पाहिजे. आता शेतकरी मित्रांनो, बियाणाबद्दल तुम्हाला काही जरी समस्या असेल, सोयाबीन पिकाबद्दल काही जरी समस्या असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. आणि त्याचबरोबर आता जी काही मी वाणांबद्दल जी माहिती आपल्याला सांगितली आहे ती माहिती जर आपल्याला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.